मित्र हो, मी पिंट्या नागवेकर पुन्हा एक व्हिडिओ घेऊन येतोय. तर आज आम्ही आत्ता आमच्या मधुभाऊंच्या बागेमध्ये, म्हणजेच बालकोजी बाग म्हणतो आम्ही, त्या बागेमध्ये आम्ही आज फवारणीला आलो आहे. तर फवारणी करायला आलो तर एवढं बरं वाटतं आहे का, त्याचं कारण म्हणजे आज आता आम्ही या बागेमध्ये, ह्या बघा, आमच्या आनादादाने मस्तपैकी रस्ता घेऊन आला. पूर्वी ह्या बाग, बालकोजी बाग म्हटली की पहिला आधी भीती वाटायची. तिकडे न्यायला लागणारं सामान 15 मिनटं, एका फेरीस 15 मिनटं लागायची आमच्या भोंडवल्यावरून बागेपर्यंत यायला. तर हा बघा मित्रांनो, मस्तपैकी हा रोड त्याने आणला. चांगलं एकदम काम झालं, झकास काम झालं आहे. तर हे बघा आमची बालकोजी बाग. जवळजवळ यामध्ये 80-90 कलमं असली. तर एवढं बरं वाटतं आहे की याच्यामुळे आता काम भरपूर सोपं झालं मित्रांनो. तर आता आता गाड्या देखील, हे बघा, गाड्या आल्यामुळे आम्हाला पाणी देखील एकदम जवळ पडलं. त्यामुळे आमची फवारणी देखील 2 दिवस लागायचे, तर आता ती आमची अर्ध्या दिवसातच जवळजवळ आता आटपत आलेली आहे, शेवटच्या क्षणामध्ये आहे. तर हे बघा, बरं वाटलं एवढं, नाहीतर क्रेट आणायला, क्रेट न्यायला, हे फवारणीचं सामान न्यायला भरपूर वेळ लागायचा मित्रांनो, 2 दिवस पुरे जायचेत. पण आता कसं आलं आहे, रोड आल्यामुळे कामं पुढची एकदम व्यवस्थित सुरळीत चालू आलीत. हे बघा मित्रांनो, फवारणी चालू आहे. पहिला पाऊस चालू आहे आमच्या. औषधं वगैरे भरपूर आहे. क्लोरो सल्फर अशी औषधं मारतोय. वगैरे पाण्याची वाट बघतायत सर्व. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इकडेच थांबवतोय आणि आपली रजा घेतोय.